नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टीमुळे नकारात्मकता निर्माण होते याबद्दलची माहिती पाहूया. आपल्या घरामध्ये जर तुटलेल्या फुटलेल्या वस्तू, साहित्य असेल, अडगर भंगार जर साहित्य जर आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये जर बंद पडलेले घड्याळ असेल, बंद पडलेले घड्याळ हे कधीही तुमचा चांगली वेळ कधीही तुमचा येऊ देत नाही. त्यामुळे घरामध्ये बंद पडलेले घडा घड्याळ नसावे. व गरुड पुन्हा पुराणानुसार आपल्या घरामध्ये मयत झालेले किंवा मृत्यू झालेल्या व्यक्तीचे कपडे कधीही आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये ठेवू नये. आपल्या घरामध्ये युद्धाचे फोटो किंवा बुडणारे जहाज, रडणारे किंवा दुःखी असलेले फोटो किंवा चित्रे, फेम इत्यादी प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये नसाव्यात. आपल्या घरामध्ये भंग पावलेले जे देवाच्या मूर्ती आहेत किंवा जे फोटो आहेत हे सुद्धा आपल्या घरामध्ये नसावे. व आपल्या घरामध्ये जर खराब फर्निचर असेल तर हे सुद्धा आपल्या घरामध्ये नसावे. ह्या जर गोष्टी आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक नकारात्मकता निर्माण होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.